केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 25 ते 27 मे असे 3 दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. आज रात्री 9:30 वाजताच्या सुमारास अमित शहा नागपूरमध्ये दाखल होतील. सोमवारी ते नागपूर आणि नांदेडमध्ये विविध कार्यक्रमांना हजेरी लावतील आणि त्यानंतर मंगळवारी 27 मे रोजी ते मुंबईमध्ये विविध कार्यक्रमांसाठी उपस्थित राहतील. दिल्लीमध्ये आज एनडीए घटक पक्षांची बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडणार आहे. बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूर जनगणनेवर चर्चा होण्याची शक्यता आहे. तसंच भाजप शासित राज्यातील सीएम डीसीएम बैठकीला सुद्धा उपस्थित राहतील. 1 जूनपासून पीएमबीएमएलचा प्रवास हा महागणार आहे. बसचं किमान तिकीट 5 रुपयांवरून थेट 10 रुपयांवर करण्यात आलंय. दरवाढीमुळे प्रशासनाला 30% उत्पन्न वाढीची अपेक्षा आहे. मात्र आता पुणेकरांना दुप्पट पैसे मोजावे लागून प्रवास करावा लागणार आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये नव्या एसटी बसेसचं लोकार्पण करण्यात आलं. आमदार किशोर दराडे यांच्या हस्ते या बसेसचं लोकार्पण झालं. आमदार किशोर दराडे यांनी बस चालवण्याचा अनुभव सुद्धा घेतला. रायगडमधील जंजिरा किल्ल्याचे दरवाजे उद्यापासून बंद असतील. मेरीटाईम बोर्ड आणि पुरातत्व विभागानं हा निर्णय घेतलाय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. डोंबिवलीमधील सावित्रीबाई फुले नाट्य मंदिर काही काळ दुरुस्तीसाठी बंद असेल. त्यामुळे रंगकर्मी आणि नाट्य रसिकांनी महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. 2 ते 3 दिवसांमध्ये मान्सून तळ कोकणामध्ये दाखल होईल. अरबी समुद्रामध्ये मोसमी वाऱ्याच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती निर्माण झाली आहे. शनिवारी दिवसभरात मान्सूननं केरळसह कर्नाटक व्यापत गोव्याच्या सीमेपर्यंत मजल मारली आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये पावसानं हजेरी लावली. सकाळपासून मुंबई ठाण्यामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. मान्सून एक आठवडा आधीच केरळमध्ये दाखल झालाय. पुढचे 2 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. त्यामुळे आता संपूर्ण राज्याला पावसाचा रेड अलर्ट घोषित करण्यात आलाय. येवल्यामधील रस्त्यांची सततच्या पावसामुळे चाळण झाली आहे. पाटोदा शिरसगाव रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. रस्त्यांच्या दुरुस्तीच्या कामासाठी आता मागणी केली जाते ग्रामस्थांकडून. प्रहार संघटनेनं सुद्धा खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत प्रशासनाचा निषेध केलाय. सोलापुरातील शिरापूर गावामध्ये अवकाळी पावसामुळे आणखी एक बळी गेलाय. एका महिलेच्या अंगावर गोठा कोसळला आणि त्यामुळे त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसाच्या काढणीला आलेल्या कांदा पिकाला मोठा फटका बसलेला आहे. शेकडो एकरवरच्या कांद्याचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. येवल्यामध्ये अवकाळी पावसामुळे उन्हाळी मका पिकाचं नुकसान झालंय. पावसाच्या पाण्यामुळे शेतकऱ्याच्या मक्याच्या दाण्यांना कोंब फुटल्यामुळे सर्व मका फेकून देण्याची वेळ आली आहे. सरकारनं त्वरित पंचनामे करावेत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जाते.
मुंबईमध्ये 24 तासात कोरोनाचे 35 नवे रुग्ण आढळून आलेले आहेत. मुंबईमध्ये आतापर्यंत कोरोनामुळे एकूण तिघांचा मृत्यू झालाय. ठाण्यातील कळव्यामध्ये कोरोनाचा पहिला बळी गेलेला आहे. 21 वर्षीय तरुणाचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. रायगडमध्ये बागमांडला ते वेशवी या दरम्यान नवीन पुलाचे काम सुरू आहे. मात्र या ठिकाणी पावसामुळे चिखलाचं साम्राज्य पसरल्यामुळे वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. याकडे ठेकेदाराचं मात्र दुर्लक्ष होत आहे. पंढरपूर महाड रस्त्याच्या अर्धवट कामामुळे पहिल्याच पावसामध्ये रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. पुण्यातील भोर मार्गावर अनेक ठिकाणी पाणी आणि चिखलाचं साम्राज्य पसरलंय. तसंच गुडघाभर पाण्यातून वाहन चालकांना प्रवास करावा लागतोय. येवला तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपून काढले आहे. शहरामधील स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर सुद्धा पावसाचं पाणी साचलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना खेळण्यापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. वाशिमच्या रिसोडमध्ये पाणी पुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी फुटली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जात आहे. तसंच ही पाईपलाईन फुटल्यानं नियमित पाणी पुरवठ्यावर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता आहे. उल्हासनगर महानगरपालिकेमधील मालमत्ता करातील भ्रष्टाचाराविरोधात आमरण उपोषण करण्यात आलं. काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड यांनी उपोषण केलं. मालमत्ता कर विभागातील काही कर्मचाऱ्यांनी एका खासगी कंपनीला 9 कोटी रुपये कर कपात करून कर माफी दिल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यामध्ये अस्वलानं धुमाकूळ घातला. शेत शिवारामध्ये आणि नागरी वस्तीमध्ये शिरल्यामुळे नागरिकांमध्ये पळापळ झालेली आहे. अस्वलीच्या दर्शनामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. अवकाळी पावसामुळे कोकणामध्ये शेती कामाचं वेळापत्रक कोलमडून गेलंय. भात पेरणीची कामं खोळंबली आहेत. धूळ पेरणीऐवजी चिखल पेरा करावा लागण्याची वेळ आता आलेली आहे. साताऱ्यामधील कास पठारावर काही तरुण पर्यटकांनी हुल्लडबाजी केली. तरुण रस्त्यामध्ये गाडी थांबवून नाचत इतर पर्यटकांना वेगवेगळे हातवारे करत होते. त्यामुळे पोलिसांनी याकडे लक्ष देऊन हुल्लडबाज पर्यटकांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. येवल्यामध्ये वृद्ध दाम्पत्याकडून सोनं लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला. 4 चोरट्यांनी आपण पोलीस असल्याचं भासवलं आणि त्यांना सोनं काढून पिशवीत ठेवायला सांगितलं. मात्र वृद्धाला संशय आल्यामुळे त्यांनी नकार दिला. यावेळी चोरट्यांनी त्यांच्यासोबत झटापट सुद्धा केली. नाशिकच्या लासलगावमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. भरवस फाटा इथे चोरट्यांनी इलेक्ट्रिक दुकानातील साहित्य आणि रोख रकमेवर डल्ला मारला. चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे.
पुणे मुंबई महामार्ग आणि पुणे सातारा महामार्गावर वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्या प्रकरणामध्ये एसटी महामंडळानं 6 कोटींचा दंड भरलाय. दंडाची रक्कम चालकांच्या पगारातून वसूल केली जाते. वेगमर्यादा ओलांडणं, चुकीच्या ठिकाणी गाड्या थांबवणं यासारख्या गुन्ह्यांवर आरटीओ विभागाकडून दंड आकारला जातोय. पुण्यामध्ये पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी 4 लाखांचे हरवलेले मोबाईल जप्त केलेले आहेत. तसंच हे मोबाईल नागरिकांना परत करण्यात आले. त्यामुळे नागरिकांनी ही समाधान व्यक्त केले आहे. श्रीरामपूर शहरामध्ये हजारो किलो गोवंशाचं कातडं जप्त करण्यात आलंय. या कातड्याची किंमत लाखोंच्या घरात आहे. अमरावतीला हे कातडं नेण्यात येणार होतं. या प्रकरणामध्ये चालक सादिक शेख याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 13,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अलिबाग समुद्रकिनारी एटीव्ही बाईकनं एका वृद्धाला धडक दिली. या दुर्घटनेमध्ये वृद्ध पर्यटक किरकोळ जखमी झालाय. यापूर्वी सुद्धा अलिबाग बीचवर असाच प्रकार घडलेला होता. मात्र यामुळे समुद्र किनाऱ्यावरील पर्यटकांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. गुजरात एटीएसनं सहदेव सिंहला अटक केली आहे. बीएसएफ आणि आयएएफशी संबंधित संवेदनशील माहिती पाकिस्तानला पाठवल्याबद्दल गोहिलला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये अधिकचा तपास सुरू आहे. बुलढाण्याच्या मलकापूरमध्ये पोलीस उपनिरीक्षकाला एसीबीनं अटक केली आहे. अवैध रेती वाहतूक हप्त्यापोटी 14,000 रुपयांची लाच स्वीकारताना बुलढाणा एलसीबीचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन माळी यांना रंगेहात पकडण्यात आले. या घटनेमुळे पोलीस विभागामध्ये एकच खळबळ उडाली आहे. जळगावच्या चोपडा शहरामध्ये पंचायत समितीच्या कार्यालयासमोर अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. या अज्ञात व्यक्तीला बेदम मारहाण करून दगडानं ठेचून त्याची हत्या करण्यात आली. दरम्यान या प्रकरणामध्ये पोलिसांचा अधिकचा तपास सुरू आहे. केंद्र सरकारनं ईपीएफओच्या 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 8.25% व्याजदराला मंजुरी दिली आहे. यामुळे सुमारे 7 कोटी ईपीएफ खातेधारकांना त्याचा लाभ मिळणार आहे. हा व्याजदर लवकरच खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. घाटकोपरमध्ये राहणाऱ्या विष्णू पवार कामानिमित्तानं चिंचपोकळी परिसरामध्ये आले. मात्र त्यांना स्मृतिभ्रंश झाल्यामुळे कुठे जायचं तेच आठवत नव्हतं. मात्र त्यांनी घातलेल्या गणेशोत्सव मंडळाच्या टी शर्टमुळे त्यांची पुन्हा एकदा घरच्यांची भेट झाली. राज्यामध्ये दगडापासून कृत्रिम वाळू बनवण्याची नवी संकल्पना राबवली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्याला 50 क्रशर दिले जातील असं विधान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. तसंच अवैध उत्खनन झाल्यास त्याला 5 पट दंड आकारला जाईल असंही त्यांनी सांगितलंय.
सीडीसीची स्थापना न करणाऱ्या 73 महाविद्यालयांना मुंबई विद्यापीठानं दणका दिलाय. या महाविद्यालयांमधील 11वीची प्रवेश प्रक्रिया स्थगित करण्यात आली आहे. तर मुंबई विद्यापीठाशी संलग्नित 156 महाविद्यालयांना दिलासा मिळाला असून प्रथम वर्षाची प्रवेश प्रक्रिया राबवता येणार आहे. वाराणसीमध्ये वन विभागाला गुंगारा देऊन पुन्हा बिबट्या पळून गेलाय. त्याला पकडण्यासाठी ठिकठिकाणी पिंजरे लावण्यात आलेत. सध्या 5 जिल्ह्यांमधील वन कर्मचारी आणि त्याचबरोबर 150 पोलिसांच्या मदतीनं शोध मोहीम राबवली जाते. मात्र गावकऱ्यांमध्ये सध्या भीती पाहायला मिळते. डोंबिवली MIDC मधील अनुदान कंपनीमध्ये बॉयलर स्फोट झाला होता. या घटनेला आता 1 वर्ष उलटलेलं आहे, मात्र तरी सुद्धा बाधितांना भरपाई मिळालेली नाही. डोंबिवलीमधील सर्वपक्षीय युवा मोर्चानं जाहीर बैठक घेऊन या संदर्भात सरकारच्या धोरणावर टीका केली आहे. या अपघातामध्ये 13 कामगारांचा मृत्यू झाला होता.
या ठिकाणी गेल्या वर्षी दिनांक 23 मे 2024 रोजी प्रायव्हेट लिमिटेड.
नवी मुंबई मेट्रोला उत्तम प्रतिसाद मिळतोय. गेल्या 17 महिन्यांमध्ये 70 लाख नागरिकांनी मेट्रोनं प्रवास केलाय. खारघर आणि तळोजामधील रहिवाशांना याचा मोठा फायदा होतोय. या मेट्रोमुळे सिडकोला 17 कोटींचा महसूल प्राप्त झालाय. मुंबईमधील कर्णा रेल्वे उड्डाण पूल आणि विक्रोळी रेल्वे उड्डाण पूल या दोन्ही प्रकल्पांची कामं आटोक्यात आलेली आहेत. वाहतूक विभागासोबत समन्वय साधून लवकरच दोन्ही पूल वाहतुकीसाठी खुले करण्याची तारीख निश्चित केली जाणार आहे, अशी माहिती महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दिली आहे.